नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन, Aamhi Balaji foundation Maharashtra राज्य. आज आपण एक अशा प्रॉडक्ट बद्दल बोलणार आहे जे तुम्हाला घरातील, गोठ्यातील, रेस्टॉरंट मधील माशांची समस्या कायमची मिटवेल. आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की घरात माशांचा वावर किती त्रासदायक असतो. त्या फक्त आपल्याला अडथळाच आणत नाही तर अनेक रोगराई पण पसरवतात. माशांमुळे डायरिया, टायफॉइड, कॉलेरा आणि कावीळ यासारख्या साठ पेक्षा जास्त गंभीर आजार होऊ शकतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप धोकादायक आहेत. पण माशांचा त्रास फक्त घरापुरता मर्यादित नाहीये. कल्पना करा, गाईच्या गोठ्यात जेथे माशांमुळे जनावरांना रोग होऊ शकते, त्यांचे दूध उत्पादन कमी होऊ शकते, गोठ्यातील स्वच्छतेवर परिणाम होतो आणि त्याचप्रमाणे हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये माशांमुळे ग्राहकावर वाईट छाप पडते, त्यामुळे व्यवसायाचे मोठे नुकसान होऊ शकते, स्वच्छतेचा नियमाचा भंग होतो. या सर्व समस्येवर एकच प्रभावी उपाय आहे, Barrix Catch Domo Trap for housefly. चला तर आता आपण बघूया हे ट्रॅप कसं इन्स्टॉल करायचं. सर्वात अगोदर कायरो लुअर कट करून घेणे. ह्या बेसमध्ये त्याला पूर्ण टाकून त्याच्यामध्ये दीडशे एम एल पाणी ऍड करणे व त्यानंतर याला चांगल्या प्रकारे ढवळून घेणे. त्यानंतर बेस बाउलला कॉलर फिट करून घेणे. फेरोलुअर पाऊच कट करून घेणे. त्यानंतर फेरोलुअर कोनच्या दोन कडावर लावून घेणे. अशा प्रकारे कोनच्या दोन्ही कडावर फेरोलुअर लावून घेणे. लावलेले फेरोलुअर कोन बेस बाउलच्या कॉलरवर ठेवावे. त्यानंतर त्या कॉलरला ट्रान्सपरंट कॅप लावणे. हे ट्रॅप तुम्ही तुमच्या घरामध्ये, अंगणात, गाईच्या गोठ्यात, हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा जिथे कुठे माशांच्या त्रासाने कंटाळले असाल तेथे वापरू शकता. जिथे जास्त उजेड आणि माशांचा वावर आहे अशा ठिकाणी लावल्यास सर्वोत्तम परिणाम मिळतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, आपल्या मित्र परिजनासोबत शेअर करा आणि अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि माशांपासून दूर राहा. जय जवान, जय किसान.